shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येतात. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. चतुर्थी ही भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांची पूजा केली जाते आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जो भक्त आपल्या गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याच्या सर्व मनोकामना गणपती बाप्पा हे पूर्ण करतात. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, पितृदोष असू दे, वास्तुदोष, ग्रहदोष, हे सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गा गोमातेची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. फाल्गुन महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी अठ्ठावीस मार्च रोजी आहे. रात्री नऊ वाजून चार मिनिटांनी चंद्रोदय होईल. चतुर्थीला चंद्राची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. त्याच्या पूजनाशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं आणि चंद्रोदय झाल्यानंतरच हे व्रत जे आहे ते सोडलं जातं. चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांची सर्वात आवडती तिथी आहे आणि प्रत्येक घरोघरी चतुर्थी तिथीच्या दिवशी व्रत हे केलं जातं. आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आणि स्नान करायचं आणि स्नान केल्यानंतर जे स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करायची. आपल्याला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आणि तामणामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला ठेवायचं आणि त्या मूर्तीवर आपल्याला जलाभिषेक करायचा. आपल्याला अकरा पळी पाणी जे आहे गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आणि प्रत्येक पळी पाणी जेव्हा आपण अर्पण करणार आहे तेव्हा आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला हे जलाभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते आपल्याला फेकायचं नाही आहे, हे तीर्थ म्हणून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. जलाभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून पुन्हा देवघरामध्ये ठेवायचं आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या दुर्वा, जास्वंदाचं फूल, धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जे आहे आपल्याला गोडधोडाचा त्यांना नैवेद्यसुद्धा दाखवून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जर मोदक बनवू शकले तर मोदकाचा नैवेद्य दाखवायचा किंवा गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. तर अशा रीतीने आपल्याला जे आहे ganpati बाप्पांची पूजाही करायची आहे. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या स्वरूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता आणि म्हणूनच जे आहे गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी मानली जाते आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते आणि गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते. गायीची सेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि गायीचं स्थान जे आहे ते देवापेक्षाही वरचे आहे. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा जे आहे आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आपल्याला आवर्जून गोसेवा ही करायची आहे. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आहे जी आपल्याला गाईला खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून आपला भाग्योदय हा होणार आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा. आपल्याला काय करायचं आहे, एकवीस दुर्वांची एक जुडी तयार करायची आहे. त्याचबरोबर थोडंसं आपल्याला गूळ घ्यायचं आहे. ह्या दोन वस्तू आपल्याला ह्या उपायाकरता लागणार आहेत. आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आहे आणि त्याचबरोबर थोडंसं गुळाचा खडा ठेवायचा. ह्या वस्तू ज्या आहेत आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे ganpati बाप्पांसमोर आपल्याला काही वेळाकरता ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर जे आहे आपल्याला त्या वस्तू तिकडनं आपल्याला ती प्लेट जी आहे ती उचलायची. आता हा उपाय जो आहे तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही करू शकतात. जर तुमच्या घरी गाय असेल तर ही सेवा तुम्ही घरी करू शकतात किंवा एखाद्या गोशालेमध्ये जाऊन किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊन किंवा वाटेत कुठेतरी तुम्हाला गाय ही दिसणारच आहे. तुम्ही जिथे पण तुम्हाला गाय दिसेल तिथे जाऊन ही सेवा करायची आहे. गायीजवळ जाताना तुम्हाला एक आरतीचं ताट घ्यायचं आहे, एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एकवीस दुर्वांची एक जुडी आणि थोडंसं गूळ ह्या एवढ्या वस्तू घेऊन आपल्याला गायीजवळ जायचं आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला गायीच्या दोन्ही पायावर पाणी हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईचं औक्षण करायचं, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर जे आहे आपण हे जे गूळ आणि दुर्वा जे घेऊन घेतल्यात ते आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायच्यात आणि आपल्या हातामधनं तिला त्या वस्तू ज्या आहेत त्या खायला द्यायच्या. तसं म्हटलं जातं की गाय जे आपल्या हाताला चाटते ते आपल्या हातामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत.
त्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची माती जी आहे ती उचलायची आणि आपल्या कपाळावर त्याने टिळा लावायचा आहे. त्याचबरोबर ती माती आपल्या घरी घेऊन यायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर आपल्याला त्याने टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होतं. त्यानंतर आपल्या मनातली इच्छा आपल्याला हात जोडून गोमातेला बोलायची. जर तुम्हाला धन प्राप्तीची इच्छा असेल तर तसं बोलायचं आहे. घराबद्दल, मुलांबद्दल, नोकरी, व्यवसाय, ज्या पण तुमच्या इच्छा असतील, समस्या असतील त्या आपल्याला गोमातेला बोलायच्या आहेत. कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि जर आपण ही गोसेवा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केली तर आपल्यावर तेहतीस कोटी देवी देवतांबरोबर मा गणपती बाप्पांची भरभरून कृपा होते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहेत ते साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.